आपले टपोरे डोळे आणि भन्नाट अशी देहबोली, अदाकारी यामुळं रसिकांच्या लक्षात राहिलेले ज्येष्ठ मराठी अभिनेते रविंद्र बेर्डे यांचा 8 जुलै हा जन्मदिवस. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे ते सख्खे थोरले बंधू. ठसठशीत असा अभिनय, खास करून चेहरा अतिशय बोलका आणि त्यावरचे टपोरे डोळे यामुळं ते अतिशय भन्नाट अशा पद्धतीनं पडद्यावरती आपल्या भूमिका साकारत असत. चंगू मंगू, एक गाडी बाकी अनाडी, धमाल बाबल्या गणप्याची, धडाकेबाज, थरथराट, हमाल दे धमाल, खतरनाक, गंमत जम्मत, झपाटलेला या गाजलेल्या चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय साकारला होता. पंढरपूर इथं झालेल्या 94व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ते पंढरपुरात आले होते आणि त्यावेळी त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा आमचा प्रयत्न राहूनच गेला.